हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बघणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये केक बनवण्याचं साहित्य. स्टार्टिंगला आपल्याला केकचं साहित्य कोणतं घ्यायला पाहिजेत, कोणतं नाही घ्यायला पाहिजेत, एकदम थोडक्यात माहिती इथं मी सांगणार आहे. चला स्टार्ट करू आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर तर आपल्याला बीटर मशीन लागते. मी ही बीटर मशीन घेतली आहे, फ्लिपकार्टला फ्लिपकार्टवरून बोलवली होती. याला बीटर मशीन म्हणतात. नंतर ही पायपिंग बॅग, जी आपण क्रीम फेटून केक जी केकची केकला जो क्रीम लावतो त्यासाठी ही पायपिंग बॅग एकदम सोप्या सरळ क्रीम आपल्याला सेट करण्यास मदत करते आणि आपण नोझलचा यूज पण याच्यातूनच करू शकतो. नंतर इथं आपला हा केक बेस, केक हा अर्धा किलोचा अर्धा किलोचा बेस आहे. याच्यावर आपण अर्धा किलोचा केक आरामशीर ठेवू शकतो. नंतर हा जो खालचा आहे तो एक कि एक के जीचा एक के जी बेससाठी. नंतर हे चाकू, जर तुम्ही केक बनवून विकत असेल तर हे चाकू तुम्हाला गरजेचे असतात. नंतर हे आपल्या केकला कोटिंग आणि डिझाईन करण्यासाठी. आणि जर तुमच्याकडे एखादा ए टी एम कार्डचा यूज होत नसेल तर तुम्ही तिथं ते वापरू शकता, याची काहीच गरज पडत नाही. नंतर हे नोझल, वेगवेगळ्या प्रकारचे इथं मी नोझल घेतले, तुम्ही बघू शकता. मी ते एवढेच, माझ्याकडे सध्या तरी एवढेच नोझल यूज करते मी केकसाठी. आणि हा बटर पेपर, नंतर ही व्हिपिंग क्रीम, खरंच खूप छान क्रीम आहे ही. नंतर इथं आपला फूड कलर, मी जो येल्लो कलरच घेतला आहे. नंतर क्रश, मी शक्यतो पायनॅपलचं क्रश वापरते, पण हे मी मँगो, मला पायनॅपलचं क्रश भेटलं नव्हतं म्हणून मी इथं मँगो फ्लेवरचं क्रश घेतलं होतं. पण खरंच खूप छान टेस्ट येते केकची. नंतर हे आपलं प्रीमिक्स, व्हॅनिला प्रीमिक्स. नंतर हे हॅपी बर्थडे डेकोरेशन करण्यासाठी जे आपण केक बनवतो त्याच्यावरती ठेवण्यासाठी मी एक बोलवलं होतं. हे बीटर मशीनचे आपले हे दोन साशे ते राहूनच गेले होते टाकायचे माझे. मी तुम्हाला ते टाकून दाखवते कसं टाकतात. तर बीटर मशीनला लावता. ही बीटर मशीन आपली, ती मी फ्लिपकार्टवरून साडेचारशेला असं काहीतरी बोलवली होती, झाली तिला.
आणि तुम्ही जर केक बेकरी किंवा केक होममेड केक सुरू करत असाल तर अशी छोटी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही घरगुती केक बनवून विकू शकतात. तसं मी स्टार्ट केलं आता जस्ट. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून खूप सारं सामान राहिलं आहे, पण मी जसं माझं केकचं केकचा बिझनेस वाढेल तसं तसं मी माझं सामान पण केकचं वाढवेल. आणि एवढ्याच साहित्याने मी एक केक बनवला होता, तो पण ह्या व्हिडिओच्या शेवट मी ॲड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.